Ganpati Bappa Morya.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll
शुभ सकाळ. आम्ही काल गोव्यावरून निघालो आणि डायरेक्ट रत्नागिरी आलेलो. आता सकाळ सकाळी मस्त फ्रेश झालोत आणि आता आम्ही चाललोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आज आहे मंगळवार. एकदम छानपैकी मूड आहे आणि एकदम फ्रेश मूड आहे एकदम. तर आत्ता आम्ही चाललोत बाप्पाच्या दर्शनाला. बाबू गॉगल घाल, बाबू गॉगल घाल. आली वा. बघा बाबू आणि गुड्डी सकाळ सकाळी एकदम फ्रेश. हाय करा, हाय करा, हाय. गणपती बाप्पा मोरया. कंपाऊंडची स्टाईल व पद्धतशीर एकदम काम. मग मंदिराच्या जवळच आपण होतो. ए उचू नको, चल लवकर चल. चला चला चला, हे बघ, चल हात पकडतो, चल मी. चला या, चला या, चला या, चला. नाही एवढी पब्लिक नाही सध्या. चला आपल्याला दर्शन लवकर भेटेल.
चाला.
ए चल कुठे. तर मित्रांनो मंदिराच्या साईडलाच म्हणजे एंट्री करायच्या आधीच चप्पल स्टँड आहे, मोफत चप्पल स्टँड सेवा आहे. तर त्याच्यानंतर आम्ही एंट्री केलेली आहे आणि हे बघा सकाळ सकाळी आम्ही आलो त्याच्यामुळे गर्दी अजिबात नाही. आमचं दर्शन एकदम पटकन होणार आहे. तर बघ गुड्डीला आमच्या बोलायचं काहीतरी. गुड्डी बोल बोल.
मला पण
आम्ही गणपतीपुळेला आलो
आम्ही गणपतीपुळेला आलो.
बाप्पाचं दर्शन घ्यायला.
बापूचे दर्शन घ्यायला.
गणपती बाप्पा चला पटकन चल, पटकन चल.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. चला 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 चला. ए बाई, इकडे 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 चला, इकडे चला. दर्शन झालं, आता नुसतं फोटोशूट चालू आहेत. बाबू आमचं म्हणजे काय. ए बाबू ये फोटो काढायला ये बाबू ये. मित्रांनो किती सुबक कलाकृती आहे बघा मंदिरामध्ये. मंदिराच्या सलगच लगेच समुद्र किनारा आहे. हे बघा कोणतरी व्ही आय पी आलेला वाटतं कार्यकर्ता इथे आज. सिक्युरिटी एकदम टाईट आहे. गणपती बाप्पा मोरया. हे इकडे या. नारायण राणे साहेब.
दर्शन आम्ही घेतला आणि नारायण राणे साहेब आलेले, तर आम्ही रिक्वेस्ट केली आम्हाला की फोटो काढून दिलेला आहे. काय मामा, मामा नव्हता आला, मामा आमचा फोटो काढलेला आहे. काय बाबा साहेबांचा फोटो काढायला भेटला, हे बोललं म्हणून. गुडी बघ काय बघ आले ले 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 ले. हे बघ लवकर आलो आपण म्हणून नशीब. आता बघ
लवकर झाला, चारला यायचं होतं.
<laughs> दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेर पडल्यावर आपल्याला प्रसाद असतो. प्रसादाचा एक पॅकेट आहे, पंचवीस रुपये पॅकेट आहे. आणि काय माहिती लाडू किती त्याच्यामध्ये, दोन असतील बहुतेक. आणि ही पॅकेटवाली, पॅकेटवाली काय कमी मी काय
एकशे वीस वाले पाव किलो. नाही, रेट फिक्स दादा.
मित्रा किती रुपयाला
शंभर रुपये एकाला दादा, दोघांना दीडशे.
किती?
राऊंड असतो दादा एक.
हे आमचे, हे बघ ही फॅमिली आमची,
चौघांचे दोनशे होते दादा एकत्र गेलात तर.
छोटी पोरं आहेत.
आता छोट्या एकट्यात असलं तरी शंभर रुपये दादा.
शंभर रुपये पर हेड का?
सिंगल शंभर, डबलला दीडशे घेतो.
पण आम्ही चौघ. मित्रांनो एक बाईक आहे, डस्ट फ्राय डस्ट बाईक, ती ती दोनशे रुपये राईड आहे. बीचवर गर्दी एवढी आहे ना, एवढा सकाळ सकाळी पण भरपूरच. हे बघा, तुम्ही बघू शकता. आम्ही एक आठवण म्हणून एक फोटो काढलेला आहे. कुठे दाखवा आम्हाला. अले वा अले वा, छान आहे रे, मस्त आहे का बघ, बघू छान आहे. हम्म. चला कोकम बघ तो कितीला हा कोकम?
घे ना. तर मित्रांनो, आता आम्ही पकडली आहे घरची वाट. रत्नागिरीवरून दर्शन वगैरे घेतला गणपतीपुळेवरून आणि आता आम्ही चाललो घरी. पण आता मस्त जेवणाची सोय चालू आहे आमची, तुम्हाला दाखवतो. कुठे मस्त नॅचरल प्लेसमध्ये जेवण चालू आहे आमचा. आम्ही बनवून करतोय आता. हे बघा. ए गुड्डी, स्ट्रॉंग वाला दगड नको बघू. इकडं व्हेज, इकडं नॉनव्हेज चालू आहे.
शर्मा है यंडी. अब इधर रहेगा क्या?
नाही, व्हेज आहे, व्हेज.
अरे आज आदमी डिवाइड हो गए.
कसल्या पत्रावल्या हे केलं तू? चालू आहे.
अरे बापरे, नॉनव्हेज नॉनव्हेज. मला माणूस दिलाय, भीती वाटत त्याची.
आचार्य माणूस आहे कुठं? अरे आहे.
बायको आहे, बायको आहे, चल तर घाबरतो काय?
हे आमची बस.
ये देखिए, हम ये बना रहे चिकन.
चिकन अभी कांदा भाजा है,
खाने में स्वादिष्ट है. अभी अभी कांदा भाजे वो होएगा अभी.
थोड़ी देर बाद होएगा अभी. आप क्या ढूंढ रहे हो? आप क्या ढूंढ रहे हो?
वलकून ढूंढ रहे, वलकून. हम आदिवासी है ना, इसलिए वलकून ढूंढ रहे हम लोग.
वलकुंड आदिवासी है. आप इधर के रहने वाले हो क्या?
हाँ, इधर का रहने वाला है, पहाड़ी इलाके का है, मैं पहाड़ी इलाका.
कोकण के? पहाडी इलाके का?
ये थोड़ा जंगल में आया है, थोड़ा घूमने के लिए था.
लावलं जरासं भेटायला पाहिजे होते आज.
काजू भेटला बघ, काजू झाडच आहे फक्त. हे बघ, काजू झाड आहे, पण काय काजू नाही ते यातलं.
वरती पण काजूचं झाड आहे, पण काजू नाही.
नाही काजू.
भेटला भेटला, निकला है निकला है, ढूंढो ढूंढो.
निकलेगा वलकुन.
ये है, अरे वाह,
इसे ये उपवास के लिए भी चलता है. ये भी उपवास करते हैं, एकादशी, शनिवार, ऐसा मंगलवार उपवास के लिए इसको ऐसा उबला के खा सकते हैं. और थोड़ा कड़वट लगता है उसको पलसा का पान डालने के बाद.
ये अपनी भाषा में वो वलकुन बोलते हैं, लेकिन वो क्या बोलते हैं उसको, कंदमूळ भी बोल सकते हैं.
हाँ, कंदमूल मतलब आदिवासी भाषा में कंदमूल बोल सकते हैं. जो आदि मानव खाते थे उसको कंदमूल बोलते हैं.
हम्म
लेकिन जब भी थोड़ा विकसित हुआ अपना भारत, तभी उसका नाम चेंज हुआ है. इसके बोलते हैं वलकुन.
वलकुन
ये ऐसे ऐसे इसका ऐसे चाकी बना के ऐसा उबाल के भी खा सकते हैं.
वो काप के उकाड के खाते.
हाँ खाते हैं. हाँ
तर मित्रांनो, जेवण करता करता फुल जोराचा पाऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ए उचला, हो गया क्या चिकन? दिखाओ दिखाओ हमें भी थोड़ा सा, थोड़ा सा. अरे वाह वाह वाह, अच्छा है रे.
माझा मी जेवढा लवकर येतो तेवढा लवकर येतो मग.
आचारी कोणी नक्की हो ना?
हो नक्की, शंभर शंभर नाही शंभर हो येतो शंभर टक्के.
हे मामा आहेत गहिनीनाथ पाटील.
A few moments later.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go.
So guys, तर मंडळी, आम्ही येता येता प्लॅन चेंज केला आणि आता आम्ही पोचलोत गुहागर बीचला. अचानक डिसिजन चेंज झाला. बीच एकदम भारी वाटतं एकदम, तुम्ही बघू शकता.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song.
Maharashtra शासनाची पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात
I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the
घुमावरील जारी. तर मित्रांनो, समुद्र किनारपट्टी पावसाळी धोक्याची असं सगळ्यांनाच माहिती आहे, तेच त्यांनी ते इन्स्ट्रक्शन दिलेली आहे तिथे. चला. बाबू कुठं उंटावर सातारा झाला.
And we'll grow in number, fueled by them to see the Horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
चला तर मग मंडळी, ब्लॉगला इथेच एंड करूयात. व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला येतच राहतील. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.